आदू, हाय बोल, हाय. आम्ही चाललो हळदीला.
हा काय झोपायला.
हाय कर. हा, हाय. चला, आम्ही चाललो लग्नाला. आज हळद आहे. हा, तुम्ही पण या. चला, आता ऊन होत आहे. आदूला टोपी घालायची. चलो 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 चलो.
टोपी घाल, टोपी घाल आपल्याला बाई, टोपी घाल, टोपी लागेल ते त्याला मध्ये.
धर, चल. हाय, चलो, आम्ही चाललो आहे लग्नाला. आदू पण रेडी. आदू, हाय बोल. आदू, हाय बोल. ए चिक्या, हाय. तो त्याच्या त्याच्या गणगणमध्ये आहे. चलो, बाय बाय.
शोधून काढावं लागते म्हणजे.
बॅग.
ती पोलीसची गाडी तिकडे गेली. ॲम्ब्युलन्स आहे वाटतं.
मला पण वाटतं काय असेल गाडी घेऊन तो काय मध्ये असेल एखादा.
कोण होतं? आदू, इकडे बघ. आम्ही आता बस स्टॉपवर आलेलो आहे बसायला, पण आम्हाला ह्या बस स्टॉपवर गाडी नाही लागली, तर आम्हाला नवीन बस स्टॉप झालं तिथं जायचं सांगितलेलं आहे. आम्ही चाललो आहे. हाय, आम्ही आलेलो आहे नवीन बस स्टॉपला. हे झालेलं आहे A C bus stop, Buldhana, Sambhajinagar, Shegaon, Pune, Sillod. हा, वैजापूर इथे गड्या.
चला ताई.
आम्ही थांबलो होतो अंदरसूलला रस पिण्यासाठी.
हम्म. नाही झोप का?
तर बघा, हा पंचवीस वीस रुपये ग्लास रस आणि आमच्या मामाच्या पोरांना आम्हाला रस पाजला.
हा,
हे आमच्या मामाचा पोरगा आहे, सगळ्यात गोरा काळा डॉन. हा आमच्या मामाचा पोरगा आहे. मै ही माझी बहीण आहे. तेव्हा हा एक माझ्या मामाचा पोरगा लई लाजळा. आणि आमचा आदू शेठ. आणि आमचं आम्ही तुम्हाला या घराची होम टूर करणार आहोत. आपल्या बकऱ्या कुठे गेला रे? गणू, उठ रे. गणू, उठ ना.
हम्म. काय?
बैलाचं ते बकऱ्याचे व्हिडिओ काढायचं.
हा, इथूनच घे ना झूम करून.
मग तिकडून काढ बरं. हा, ह्या आमच्या खूप साऱ्या बकऱ्या आहेत. बैलाची तब्येत नाही खराब झाली पलीकडच्या.
हम्म.